मुंबईजवळील थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या माथेरानमध्ये आजपासून बेमुदत बंद पाळण्यात येतोय. दस्तुरी नाक्यावर होणारी पर्यटकांची दिशाभूल आणि आर्थिक फसवणुकीविरोधात माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीनं हे आंदोलन पुकारलंय. या आंदोलनाला हॉटेल व्यावसायिक, ई रिक्षा संघटना, व्यापारी आणि सामाजिक संस्थांनीही जाहीर पाठिंबा दिलाय. गेल्या काही वर्षांपासून माथेरानमध्ये पर्यटकांची लूट होत असल्याच्या तक्रारींमध्ये वाढ झाली आहे. माथेरानचं प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावरून पर्यटकांना गावात आणण्याऐवजी बळजबरीने वेगवेगळे पॉइंट दाखवून हॉटेलकडे उशिरा सोडण्यात येतं. यासाठी घोडेवाल्यांकडून अव्वाच्या सव्वा रक्कम उकळली जाते. मिनी ट्रेन बंद असून ई रिक्षाची सेवा फक्त स्थानिकांना दिली जाते, अशी खोटी माहिती देत घोडेवाले नवख्या पर्यटकांना लुबाडतात. तर हॉटेलच्या रूम दाखवणारे एजंट आणि हमालही पर्यटकांना लुटत असल्याच्या तक्रारींमध्येही वाढ झाली आहे. पर्यटकांच्या लुटीचा मोठा फटका माथेरानमधील व्यावसायिकांना बसू लागला असून याविरोधात माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने आवाज उठवत सत्तावीस फेब्रुवारी रोजी माथेरान नगरपालिकेचे अधीक्षक सुरेंद्र ठाकूर, मुख्य अधिकारी राहुल इंगळे, वनविभाग आणि पोलीस यांना निवेदन दिलं. दस्तुरी नाक्यावरील अंतर्गत भागात घोडेवाले, हमाल, रूमचे एजंट आणि रिक्षावाले यांना प्रवेश देऊ नये, जागोजागी माहितीचे फलक लावावेत, संवेदनशील जागांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत अशी समितीची मागणी होती. मात्र अठरा दिवस उलटूनही प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत आजपासून माथेरानमधील सर्व व्यावसायिकांनी प्रशासनाविरोधात कडकडीत बेमुदत बंद सुरू केलाय. या आंदोलनात रानमेवा विकणाऱ्या आदिवासींपासून दुकानदार, ई रिक्षा चालक, टॅक्सी चालक, मालक संघटना आणि हॉटेल व्यावसायिक सहभागी झालेत. दरम्यान ज्यांनी माथेरानमध्ये हॉटेलचं ॲडव्हान्स बुकिंग केलं असेल त्यांना त्यांचे पैसे परत करण्याचा निर्णय हॉटेल मालकांनी घेतला असून माथेरानमध्ये आता नवीन पर्यटकांना प्रवेश बंद करण्यात आलाय. टॅक्सी चालक मालक संघटनेनं या बंदला पाठिंबा दिल्यानं नेरळमधून पर्यटकांना टॅक्सी चालक माथेरानला आणणार नाहीत, तर खासगी वाहनाने माथेरानकडे पर्यटकांना नेरळमध्येच थांबवलं जाणार आहे. पर्यटक आले नाही तर माथेरानच्या अर्थव्यवस्थेला नक्कीच फटका बसेल, पण पर्यटकांची फसवणूक कायमची थांबवण्यासाठी हे पाऊल तमाम माथेरानकरांनी उचललंय. हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा केला, मुदत दिली, तरीही तोडगा निघत नसेल तर आंदोलन हाच अखेरचा पर्याय आहे, असं यावेळी माथेरान पर्यटन बचाव समितीचे मनोज खेडेकर यांनी सांगितलंय.
माथेरान टॅक्सी स्टँड जे आहे तिथे ज्याला दस्तुरी नाका म्हणतात, तिथे पर्यटक आल्यावर त्यांना ज्या प्रकारे घेरलं जातं आणि त्यांच्यावरती ज्या प्रकारे सर्वजण घेरून भर बंबार्डिंग करतात माहितीचे की इथून तुम्हाला फक्त घोड्यांचीच उपलब्धता आहे, ई रिक्षा बंद आहे किंवा तो एक बोर्ड आहे तिथे घेऊन जाऊन त्यांना सांगितलं जातं की अशा प्रकारे आमचे रेट आहेत आणि तुम्हाला, आणि ते वेगळ्या वेगळ्या गेटने त्यांना घेऊन जातात. ह्या सगळ्यामुळे पर्यटकांची फसवणूक होते. ज्या पर्यटकांना म-, पहिल्यांदा आलेले आहेत किंवा ज्यांना माहिती नाही ते पर्यटक ताब्यात जातात आणि मग ते त्यांच्याकडनं दस्तुरीपासून आतमध्ये येण्यासाठी त्यांना सांगितलं जातं की सात किलोमीटर आहे, आठ किलोमीटर आहे, आणि दस्तुरीपासून इथपर्यंत येण्याचं सुद्धा त्यांना बाराशे, पंधराशे, दो अडीच हजार रुपयेपर्यंत त्यांच्याकडनं पैसे घेतात. आत्ताच मला काही हॉटेलवाल्यांनी फोन केला की आमच्या इथं बाजारपेठेपासून एक शंभर दोनशे मीटरवरती असलेल्या अंतरावरती कपलला पाच हजार रुपये परवानगी घेतली. तर अशा प्रकारचे ज्या जे रेट्स घेतात आणि त्याच्यामुळे मग पर्यटकांना कळतं की आपली फसवणूक झालेली आहे. किंवा प-, पर्यटकांना ते जे अकरा वाजता पर्यटक जर का दस्तुरीला आला, त्यांनी बुकिंग केलेली असते, तो एक दिवसाकरता आलेला असतो आणि मग त्याला पॉईंट फिरवून परत हॉटेलला सोडलं जातं, तोपर्यंत त्याला त्याचं लंचही मिळत नाही, काही नाही. मग त्याला कळतं की आपण एक दिवसाकरता आराम करायला आलो पण फार थकून गेलो असतो, तो शपथ घेतो की माथेरानला येणार नाही. या सगळ्याचा परिणाम असा झाला की सोशल मीडियावरती अनेक यूट्यूब व्हिडिओ पडले, Instagramवरती पडले आणि त्याच्यामध्ये प्रचंड माथेरानची बदनामी झालेली की फसवणूक होते, इथे दिशाभूल केली जाते, इथे लोकं लुटतात, अशा प्रकारे त्यांनी कॉमेंट्स टाकल्या. त्या कॉमेंटवरती अनेक ते लाखो लोकांनी बघितलं, जगभरातून मला युरोपमधनं एक जणाकडनं हा व्हिडिओ आला परत. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाल्यामुळे आज माथेरानचा पर्यटनावरती विपरीत परिणाम झाला आहे. ही समस्या पंधरा वर्षापासून होती, परंतु मागच्या का-, काही एक वर्षात याच्यावरती एवढा परिणाम झाला की आता दिवाळी, नाताळ, थर्टी फर्स्ट आम्हाला सीझन मिळाले नाही. मागचे दोन महिने आम्हाला पर्यटकांचा दुष्काळ आहे आणि ह्या सगळ्या सोशल मीडियामुळे हे होतंय, आमच्या लक्षात आलंय. आणि येणाऱ्या काळात तो एप्रिल मेचा सीझनसुद्धा आम्हाला मिळेल की नाही ही शक्यता कमी आहे. आणि ह्या सगळ्या याचा एवढा मोठा परिणाम माथेरानच्या पर्यटन व्यवसायावर झाला आहे, कारण माथेरानच्या सर्व जनतेचं उत्पन्न हे पर्यटनावरती अवलंबून आहे आणि जर का पर्यटक नाही आले तर आमच्यावरती उपासमारीची वेळ येईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं हा सर्व नागरिकांनी एकत्र येऊन ब-, बंद पुकारलेला. ही समस्या पंधरा वर्षापासूनची आहे, परंतु आज ती त्या पर-, राक्षसी झालेली आहे. त्यामुळे आज सगळेजण एकत्र आलेले आहेत. अ, नगरपालिकेने तिथे फलक लावावेत, त्याच्यात योग्य माहिती द्यावी की माथेरान अडीच किलोमीटरवर आहे, अमनला स्टेशन दोनशे मीटरवर आहे आणि रिक्षाची सुविधा आहे. त्यांना पर्यटकांना काय काय सुविधा आहेत त्यांना ता-, सांगा. लोकांना जे काय घ्यायचं ते घेतील, कारण घोडा ही जॉय राईड आहे. लोक पर्यटनासाठी आले, त्यांना घोड्यावर बसायचा आनंद मिळतो, त्यामुळे ते घोड्यावर बसणार आहेत. परंतु लोकांपासून माहिती लपवली नाही पाहिजे की रिक्षा गाववाल्यांसाठीच आहेत, पर्यटकांना नाही आहे, रे शटल सेवा बंद पडलेली आहे, अशा प्रकारच्या खोट्या माहिती आल्या किंवा ज्या हॉटेलला बुकिंग करून आलेत लोक त्यांच्या हॉटेलविषयी घाण माहिती दिली जाते, किंवा बंद पडलेलं हॉटेल आहे किंवा तिथे रिनोव्हेशन चाललंय किंवा दहा किलोमीटर लांब आहे, अशा प्रकारची जी माहिती दिली जाते त्यामुळं पर्यटक घाबरतो आणि त्याला जेव्हा कळतं की आपल्याला एक खोटी माहिती दिली त्यामुळे तो अनेक लोकांना सांगतो आणि मग लोकं म्हणतात एवढं सगळं झंझट आहे तर माथेरानला जायचं कशाला. तर ह्यामुळं आज माथेरानचं पर्यटन धोक्यात आलेलं आहे. हे जर का वाचवायचं असेल तर आज आम्हाला एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी, ही जी फसवणूक होते ही थांबली पाहिजे. आणि प्रशासनाच्या हातात आहे, कारण म्हणजे प्रशासनाने दुर्लक्ष केलं. आज नागरिकांना रस्त्यावरती उतरायची गरजच भासायला नको होती, कारण हे सगळं प्रशासनाचं काम आहे. प्रशासनाने न केल्यामुळे आज आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.